ही ब्याण्णव डबल झिरो पाच आपल्याला माहिती म्हणून का सांगतोय मी की सध्या तुमच्याकडं ब्याण्णव डबल झिरो पाच म्हणून नाव सगळे ऐकताय, परंतु ओरिजिनल ब्याण्णव कुठंच नाही आहे तुमच्या भागामध्ये. काय तर याच्यामध्ये असं आहे की तुम्ही पाहिलं कोशी सहाशे एकाहत्तर आहे आणि सी ओ टी ब्याऐंशी झिरो एक, परंतु आज सुद्धा तुम्ही सहाशे एकाहत्तर बरोबर तुलना केली तरी साखर उतार्याला ही थोडीशी कमीच पडत, पण तरी सुद्धा ह्याचा साखर उतारा तेरापर्यंत जातो. परंतु याच्यामध्ये काही दुर्गुण आहेत की, की आपल्या भागामध्ये लावली मराठवाडा किंवा पुण्यामध्ये तर ही वाढत नाही जास्त, आखूड राहते. त्यामुळे आपल्या भागासाठी ही जात एवढी चांगली नाही आहे. मग ही चालती कुठं की जिथं जास्त पाऊस पडतोय, आजरा, चंदगड, म्हणजे हायवे जो आहे बँगलोर हायवेच्या पश्चिम साईडला महाराष्ट्रामध्ये जेवढे तालुके आहेत त्या सगळ्या तालुक्यांमध्ये ही जात आहे. परंतु ह्याला सुद्धा प्रॉब्लेम आले की ह्याचं उत्पादन त्यांचं एकरी आहे बारा टनापासून वीस टनापर्यंत शेतकऱ्यांचं, म्हणजे ह्याला फुटवे कमी आहे आणि याला तुरा येतो, तिथं सुद्धा तुरा येतो, त्यामुळे याला थोडेसे लिमिटेशन आहेत. पण तिथं शहाऐंशी झिरो बत्तीस चालत नाही, दोनशे पासष्ट चालत नाही, कुठलीच जात चालत नाही त्या तीन तालुक्यात. म्हणून शेतकऱ्यांना नाईलाज असतो ही जात लावायला लागती. परंतु आता आपण त्यांना बदलीची एक दुसरी जात दिलेली आहे, मी ती तुम्हाला सांगेल. पण आपल्या भागामध्ये फार याचा काय जास्त आणून देणे करायचे गरज नाही. ॲथोराईज काही प्लॉट आम्ही काल पाहिले तर त्याचा आपण अभ्यास करू उत्पादनाचा आणि मग आपण पुढं जायचं की नाही ते ठरवूया. त्याशी हिरव्या कलरचाच ऊस असतो त्याचा, फक्त पान असं झुकलेलं असतं त्याचं ब्याण्णवचं.